पापड भाजी नाव ऐकून थोडंसं वेगळं वाटलं असेल ना, नेमकी हा पदार्थ तरी आहे काय? तर हे आहे अहिल्यानगरचं स्पेशल स्ट्रीट स्टाईल, परंतु पौष्टिक पद्धतीचं झणझणीत चटपटीत म्हणजेच थोडासा गावरान ट्विस्ट दिलेलं स्ट्रीट फूड. ऐकून गंमत वाटली असेल ना? मला माहिती आहे रेसिपी पाहिल्यानंतर लगेचच खावीशी वाटणार आहे. तर नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आता जसजसं तुम्ही हा पदार्थ बघाल तसतसं तुम्हाला वाटेल हे आहे दाल पकवान, पण नाही, दाल पकवान आणि यामध्ये खूप सारा फरक आहे. तोच फरक आणि सविस्तर कृती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत.
चला तर मग लगेचच अहिल्यानगर विशेष या चटपटीत रेसिपीला सुरुवात करूया.
तर पापड भाजीवरील जी भाजी असते ना ती असते बटाट्याची. त्यासाठी आपल्याला बटाटे उकडून घेणं गरजेचं आहे. तर कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी ठेवलं, डब्यामध्ये बटाट्याचे छोटे छोटे काप करून हे उकडायला लावून घेऊया. तर साधारणतः आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण बटाटा व्यवस्थित मऊ शिजायला हवा. 4 शिट्ट्या झाल्या की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि कुकर व्यवस्थित थंड करून घ्यायचा. आता कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण कणिक भिजवू. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी गव्हाचं पीठ. खरं तर या पदार्थामध्ये मैद्याचा वापर केला जातो, पण मी गव्हाचं पीठ वापरते जेणेकरून आपला हा पदार्थ खूप सारा पौष्टिक तयार होईल. तुम्ही हवं तर मैदाही वापरू शकता. गव्हाचं पीठ एका बाउलमध्ये काढून घेतलं. आपण मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरतोय तर आपला हा पापड छान खुसखुशीत होण्याकरिता वापरूयात 2 ते 3 चमचे बारीक रवा. स्ट्रीट फूड खाल्लं की बऱ्याच जणांना ॲसिडिटी होते, याचमुळे या पापडांमध्ये कदाचित ओव्याचाही वापर केला जात असावा, साधारणतः पाव चमचा. चवीनुसार मीठही घालायचं, मीठ जरासं कमीच ठेवायचं. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण घालणार आहोत कडकडीत तेलाचं मोहन, साधारणतः 1 ते 1.5 चमचा. यामुळे आपले पापड खुसखुशीत होतील, लवकर नरम पडणार नाही आणि त्यासोबत अजिबात तेलकटही होणार नाही. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित पुन्हा एकदा चोळून चोळून घेऊयात, जेणेकरून तेल पिठाला व्यवस्थित लागलं जाईल. आता यामध्ये थोडं थोडं करत नॉर्मल पाणी घालायचंय आणि अतिच प्रमाणात घट्टही नाही किंवा जास्तच चपातीच्या कणकेप्रमाणे सैलही नाही, या पद्धतीने मीडियम सॉफ्ट असा आपल्याला घट्टसर गोळा म्हणजेच कणिक भिजवून घ्यायचे. जर आपली ही कणिक जास्त सैलसर भिजवली गेली तर पापड लवकर नरम पडतील आणि तेल देखील शोषून घेतील. त्याच उलट जर कणिक घट्टसर भिजवली गेली तर आपल्या या पापडांना तडा जाऊ शकतात, ते व्यवस्थित गोल लाटले जाणार नाही. तर बघा साधारणतः या पद्धतीचं हे कणिक मी भिजवून घेतलंय. अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी मैदाही वापरू शकता.
आता हे कणिक आपण जरा वेळाकरिता झाकून ठेवू, जेणेकरून हे व्यवस्थित भिजलं जाईल, कारण आपण यामध्ये रवा वापरलाय ना, तो व्यवस्थित फुलला जायला हवा. तर एवढ्या वेळात बघा आपलं कुकर देखील छान थंड झालंय. खोलून बघूयात तर बटाटा अगदी व्यवस्थित मौसूद शिजलेला असावा, ज्यामुळे आपली भाजीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट येते. आपल्याला कोणत्याही प्रकारची डाळ वाटाणा वापरण्याची गरज पडत नाही. तुम्ही यामध्ये ना जर आपल्याला हा पदार्थ अजून पौष्टिक हवा असेल तर मूग डाळ, चना डाळ किंवा मग वाटाण्यांचा देखील वापर करू शकता. पण ओरिजिनल पद्धतीच्या पापड भाजीमध्ये डाळींचा किंवा वाटाण्यांचा वापर केला जात नाही. आणि हाच तो मोठा फरक आहे दाल पकवान आणि या पापड भाजीमध्ये. आता सोलून घेतलेला बटाटा छान असा मौसूद मॅश करून घेऊ. दाल पकवानमध्ये आणखी एक मोठा फरक असतो, म्हणजेच त्यामध्ये ना भरपूर सारे मसाले, चाट मसाले वापरले जातात. तर या पापड भाजीमध्ये असा कोणत्याही प्रकारचा मसाला न वापरता अगदी छान असा झणझणीत ट्विस्ट दिला जातो ते ठेच्यामुळे. तर बघा मी या ठिकाणी बटाटा अगदी छान असा मौसूद मॅश करून घेतलाय. आता यामध्ये हलकसं कोमट पाणी घालूयात. तर दोन मोठ्या आकाराच्या बटाट्यांकरिता पाऊण तांब्या पाणी अगदी योग्य प्रमाण आहे. आता हा मॅश केलेला बटाटा आणि पाणी छान असं एकजीव होण्याकरिता पुन्हा एकदा हे मी मॅश करून घेते आणि छान असं एकजीव करून घेते, साधारणतः या पद्धतीने. थोडेफार बटाट्याचे मोठे मोठे तुकडे राहिले तरी देखील चालणार आहे, काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर बघा आपलं हे मिश्रण अशा स्वरूपाचं तयार झालंय. खरं तर मी अहिल्यानगरची, पण बऱ्याचदा दाल पकवानही खाण्याचा योग आलाय. तर मला असं वाटतं दाल पकवानपेक्षा ही पापड भाजी जास्त चविष्ट लागत असावी, कारण दाल पकवानमध्ये जी हरभरा डाळ वापरली असते त्यामुळे दाल पकवान खाताना थोडासा पिठूळ लागतो, तर ही पापड भाजी ना फारच चविष्ट लागते. तुम्ही ट्राय करून बघा. आता आपण एक ठेचा बनवूयात. त्यासाठी वाटीभर हिरव्या मिरच्या, पाव वाटी लसूण, एखादा इंच आलं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. याचा आपण ठेचा बनवून घेतोय म्हणून हिरवी मिरचीचा वापर थोडासा जास्त प्रमाणात केलाय. घेतलेलं संपूर्ण साहित्य अगदी जरासं तेल टाकून परतवून घ्यायचं, मिरच्यांवर हलकेसे डाग पडेपर्यंत. तर बघा या पद्धतीने संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं परतलं गेले, लसणावर मिरचीवर हलकेसे डाग पडले तर कोथिंबीर बऱ्यापैकी आकसली गेली होती. आता हे संपूर्ण साहित्य खलबत्त्यामध्ये घालायचंय. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर पाटावर वरवंटा किंवा मिक्सरला देखील हे जाडसर फिरवून घेऊ शकता. चवीनुसार मीठही घातले, साधारणतः पाऊण चमचा, आणि हे अगदी छान असं ठेचून घेतलं. आपला ठेचा झणझणीत असा तयार झालाय. खरं तर हा तयार केलेला ठेचा ना पापड भाजी खाताना शिल्लक राहणारच नाही, पण जरीही शिल्लक राहिला तर तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. लगेचच फोडणीकडे वळूयात. त्यासाठी कढाईमध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल छान गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली गेली की अर्धा चमचा जिरे घालू. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे. तर एवढ्यामध्ये आपलं तेल बघा खूपच गरम झालंय. आता यामध्ये लगेचच गरजेनुसार ठेचा घालू. ठेचा तेलामध्ये परतवून नाही घेतला तरीही चालेल.
पाव चमचा हळद घालायची आणि लगेचच हा मॅश करून घेतलेला बटाटा घालायचा आहे. बघा काय मस्त अशी खमंग फोडणी बसली आहे. आता गरजेनुसार पुन्हा एकदा थोडंफार पाणी घालू, कारण तर तुम्हाला माहितीच आहे बटाट्यामध्ये खूप सारं स्टार्च असतं आणि ही बटाट्याची भाजी थंड झाली की ती अजून घट्टसर होते. त्यामुळे सुरुवातीला भाजी थोडीशी सैलसरच ठेवायची. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा इतकी ही आपली ही बटाटा भाजी सोप्या पद्धतीने तयार होते. ना कोणताही एक्स्ट्राचा मसाला वापरायचा आहे ना जास्तीचं साहित्य. लगेच आता चवीनुसार मीठ आणि फक्त पाव चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर नसेल तर ज्या वेळेला तुम्ही पापड भाजी सर्व कराल त्यावेळेला थोडंसं लिंबू पिळलं तरी देखील चालेल. यामुळे भाजीला जर असा आंबटपणा येईल, यामुळे भाजी छान अशी चटपटीत लागेल. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि भाजीला छान अशी खळखळून उकळी काढून घेऊ. तर बघा काही वेळातच आपल्या भाजीला छान अशी खळखळून उकळी आली आहे. तुम्हाला आत्ता या भाजीची कन्सिस्टन्सी दाखवते. बघा अगदी परफेक्ट आली आहे, परफेक्ट भाजी शिजलेली आहे, घट्टसरपणा अगदी अचूक आहे. गॅस बंद करू आणि जरा वेळ साईडला ठेवून देऊ. आता पापड बनवायला घेऊ. तर बघा कणिक अगदी व्यवस्थित अशी भिजली गेली आहे, रवा छान असा सॉफ्ट झालाय. पुन्हा एकदा कणिक जराशी मळून घ्यायची आणि लिंबाच्या आकाराचे छोटे छोटेसे गोळे तयार करून घ्यायचे, साधारणतः या स्वरूपाचे. तर घेतलेल्या पिठामध्ये आपले 8 ते 9 एकसारख्या आकाराचे पापड तयार होतात. हे पापड अतिच प्रमाणात पातळही लाटायचे नाही किंवा जास्तच जाडही ठेवायचे नाही. साईज कितपत असावी हे तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा हे पापड लाटत असताना आपल्याला कोरड्या पिठाचाही वापर करण्याची गरज नाहीये, कारण पीठ आपण थोडंसं घट्टसरच भिजवून घेतलंय. तर बघा आपला उडदाचा पापड ज्या आकाराचा असतो ना त्याच आकाराचा हा एका अर्थी पापड देखील मी लाटून घेतलाय. इतपत हा जाडसर ठेवलाय, जास्त पातळ नाहीये किंवा जास्तच अति जाडही नाहीये. आता याला एका काटे चमच्याने होल पाडून घ्यायचे, ज्यामुळे हे पुरीसारखं फुलणार नाही, छान असं कडक स्वरूपाचं तळलं जाईल. एकाच वेळेला तुम्ही असे संपूर्ण पापड तयार करून घेऊ शकता आणि नंतर ते एकखटी तळू शकता, कारण हे पापड पातळ असतात तर ते पटकन तळले जातात, जास्त वेळ लागत नाही. लगेचच तळायला घेऊयात. तर तेलाचं टेम्परेचर किती असावं ते सांगते. तेल हे मध्यम गरम असावं, गॅसची फ्लेम मध्यम ते फुलच्या दरम्यान असावी. तेल कमी गरम असेल किंवा गॅसची फ्लेम कमी असेल तर आपले हे पापड तेलकट होऊ शकतात. तर बघा या पद्धतीने पापड कढाईत टाकल्यानंतर जेव्हा त्याला हलकेसे बुडबुडे येतात त्याच वेळेला हा पलटवून दुसऱ्या साईडने तळून घ्यायचा. असं आपल्याला 3 ते 4 वेळेस अलटपलट करून छान असा कुरकुरीत पापड होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. याला छान असा हलकासा डार्क बदामी रंग यायला हवा. तर बघा हा पापड आपला अजिबात पुरीसारखा फुललेला नाहीये, हलकेसे यावर बबल्स आलेत, याचा अर्थ तो छान असा खुसखुशीत तयार झालाय.
जसजसं याला रंग यायला सुरुवात होतो तसतसा हा मस्त असा कुरकुरीत आणि कडक स्वरूपाचा तयार होतो. जर हे पापड लाटताना आपण जाड ठेवले तर ते लवकर नरम पडतात आणि अतिच पातळ लाटले तर खाताना एवढी मजा येत नाही, ते अतिच प्रमाणात कडक होतात, छान खुसखुशीत होत नाही. त्यामुळे साधारणतः इतपत पापडांची साईज ठेवायची आहे आणि मस्त अशा हलक्याशा डार्क बदामी रंगावर हे तळून घ्यायचे. आपला पापड या ठिकाणी तयार झालाय. सेम पद्धतीने संपूर्ण पापड पटापट तळून घेऊ. पापड तळून झाल्यानंतर एखाद्या जाळीदार भांड्यामध्ये ठेवा, जेणेकरून यातील एक्स्ट्राचं तेलही निथळलं जाईल आणि त्याचसोबत याला हलकीशी हवा लागली जाईल, वाफ निघून जाईल, तर हे आणखी जास्त कुरकुरीत तयार होतील. आपले संपूर्ण पापड या ठिकाणी तयार झाले आहेत. आवाज बघू शकता, मस्त कुरकुरीत येतोय की नाही. हेच जर मैद्याचे असते ना तर जर असे तेलकट झाले असते, पण गव्हाचा असल्यामुळे हा पापड अजिबात तेलकटही नाहीये. मस्त असा खुसखुशीत आहे, अतिच प्रमाणात कडक किंवा मग नरमही पडलेला नाहीये. आता हे सर्व कसं करायचं ते बघू. तर सर्वात अगोदर पापड घ्यायचा. आता तुम्हाला मघाशी म्हणाले होते ना, ही भाजी जसजशी थंड होत जाईल तसतशी घट्टसर होईल. तर बघा इतपत ही छान घट्टसर झाली आहे, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. भाजी आता या पापडावर गरम असेल थंड असेल सर्व करायची, छान एकसारखी पसरवून द्यायची. चटपटीत टेस्ट येण्याकरिता थोडीशी चिंचेची चटणी घालायची. भाजीत आमचूर पावडर घातली नसेल तर अगदी हलकसं लिंबू पिळायचं, ज्यामुळे थोडासा आंबटपणा येतो. यावर थोडासा ठेचा वाढायचा आणि आवडीनुसार बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. तुम्हाला आवडत असेल तर यावरून थोडीशी बारीक शेवही घालू शकता, जी ओरिजिनल पद्धतीमध्ये घातली जात नाही म्हणून मी देखील वापरलेली नाहीये. आपली या ठिकाणी खुसखुशीत पापड भाजी चटपटीत चवीची तयार झाली आहे. मस्त असा ठेचा वाढलेला असल्यामुळे झणझणीत ट्विस्ट येतो. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि कधी अहिल्यानगरला आलाच तर टेस्ट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या अशाच एखाद्या चटपटीत झणझणीत आणि गावरान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.